शालेय शिक्षण पाठ्यपुस्तक मंडळाचा सावळा गोंधळ. इयत्ता सहावीच्या मराठी पाठ्यपुस्तकात अक्षम्य चुका. मुलांचे उज्ज्वल भवितव्य घडविण्यासाठी शाळा, शिक्षक आणि शाळेत दिले जाणारे शिक्षण तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे इयत्तेनुसार पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला अभ्यासक्रम अचूकपणे समाविष्ट करणे गरजेचे आहे. वास्तविक इयत्तेनुसार अभ्यासक्रम नियोजित केल्यानंतर पाठ्यपुस्तकांच्या छपाईपूर्वी शालेय शिक्षण व पाठ्यपुस्तक मंडळाने पडताळणी करणे महत्त्वाचे आहे. त्यातील व्याकरण व अन्य चुका शोधून निदर्शनास आणून देत त्याची दुरुस्ती करणे क्रमप्राप्त आहे. मात्र कर्नाटकातील शालेय शिक्षण पाठ्यपुस्तक मंडळाच्या बेजबाबदारपणामुळे इयत्ता सहावीच्या मराठी पुस्तकांच्या छपाईत अक्षम्य चुका झाल्या आहेत. यातील काही चुका गंभीर असून त्यामुळे अर्थाचा अनर्थ घडत आहे. एकीकडे इयत्ता सहावीच्या मराठी पाठ्यपुस्तकात झालेल्या चुका शालेय शिक्षण व पाठ्यपुस्तक मंडळातील सावळा गोंधळ अधोरेखित करत आहेत. दुसरीकडे चुका निदर्शनास आल्या तर पाठ्यपुस्तकांची पुन्हा छपाई करावी लागणार असून दुसऱ्यांदा छपाईसाठी लागणाऱ्या खर्चाचा भुर्दंड बसणार आहे. तेव्हा विद्यादानाचे पवित्र काम करणारे शिक्षक या चुका वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देणार का, की पाठ्यपुस्तकात छापलेलेच योग्य असल्याचे प्रमाण मानून विद्यार्थ्यांना चुकीचे ज्ञान देणारे, हे पाहावे लागणार आहे. या कमिटीमध्ये बेळगाव जिल्ह्यातील ज्येष्ठ आणि अनुभवी नामांकित शिक्षक आहेत. असे असताना चुका झाल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
कर्नाटक सरकारच्या वतीनं कर्नाटकातील सर्व विद्यार्थ्यांकरता पाठ्यपुस्तके तयार करण्यासाठी विविध भाषेतील पाठ्यपुस्तक मंडळं तयार करण्यात आलेली आहेत. बेळगाव आणि सीमा भागातील मराठी विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषेतून पाठ्यपुस्तकं तयार करण्यासाठी अशाच प्रकारे पाठ्यपुस्तक मंडळ तयार करण्यात आले आहे. या पाठ्यपुस्तक मंडळाने आपापली पुस्तके तयार करून कर्नाटक सरकारला सादर केली आहेत. यातील इयत्ता सहावीचं एक मराठीचं पुस्तक पाहण्याचा नुकताच योग आला. आश्चर्याचा धक्का बसला. इतक्या प्रचंड चुका या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तक मंडळानं करून ठेवलेल्या आहेत. हे खरंही वाटत नाही, अशा प्रकार पण घडलेला आहे. तेव्हा या पाठ्यपुस्तक मंडळानं अशा प्रकारच्या चुका केल्याच कशा, हा एक प्रश्न येथील सबंध मराठी भाषिकांना आता सतावत आहे. या मराठी पाठ्यपुस्तकामध्ये पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत एकही पान असं नाही की ज्यावर चूक नाही. तेव्हा कानामात्रा असो, वेलांटी असो, उकार असो किंवा एखादा जोडाक्षर शब्द लिहिलेला असो, या इतक्या प्रचंड चुका त्यांनी केलेल्या आहेत की त्या सहन करणं हे सहनशीलतेच्या पलीकडचं झालेलं आहे. तेव्हा मला या ठिकाणी ज्या ज्यावेळी मी पाहिलं तर या पुस्तकामध्ये नामांकित अशा शिक्षकांची नेमणूक केलेली आहे, ज्यांनी अनेक वर्ष या शिक्षण क्षेत्रामध्ये सेवा केलेली आहे, तेव्हा त्यांच्या हातातून ही अशा प्रकारची चूक घडावी ह्याचं आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. या पाठ्यपुस्तक मंडळानं पाठ्यपुस्तक तयार करताना जो हे पुस्तक तयार केलेलं आहे त्याची छपाई संपूर्ण होऊन ती अतिशय शुद्ध भाषेत आहे की नाही त्याची शुद्धता तपासली जाणं हे अत्यंत आवश्यक आहे. पण असं असताना सुद्धा या पाठ्यपुस्तका मंडळावर कार्य करणाऱ्या मंडळींचं याकडे का दुर्लक्ष व्हावं हा चिंतेचा विषय आहे. तेव्हा या पाठ्यपुस्तक मंडळावर त्या अशा प्रकारचं कार्य करणारी ही जी सगळी मंडळी आहे त्यांनी या पुस्तक तयार केल्यानंतर याच्याकडं पाहिलं की नाही अशी शंका मनामध्ये उत्पन्न होते. आणि अशा प्रकारची पुस्तकं विद्यार्थ्याच्या हातात गेल्यानंतर त्या विद्यार्थ्याच्यावर कोणता परिणाम होतो याचा जरूर अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी सबंध या मराठी भाषिकांच्या वतीनं विनंती करतो की केवळ सहावीचच नव्हे तर इतर पाठ्यपुस्तकंसुद्धा अशा प्रकारचीच आहेत की काय हे पाहावं लागणार आहे. तेव्हा या पाठ्यपुस्तकामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं सरकारनं ताबडतोब कारवाई करणं आवश्यक आहे. या पाठ्यपुस्तक मंडळाचे जे सदस्य आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की तुम्ही या प्रत्येक पानावरची प्रत्येक ओळीमधली चूक ही सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी कार्य करणं आवश्यक आहे. केवळ तुम्ही पुस्तक तयार केलं आणि मी घरी गेलो हे भागणार नाही. तेव्हा या चुका का झाल्या याचीही काळजी सरकारनं केली पाहिजे आणि अशा चुका करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्याची हिंमत देखील तुम्ही दाखवली पाहिजे. तेव्हा याच्यापुढे दुर्लक्ष होणार नाही. पण प्रश्नपत्रिकेत चुका, पाठ्यपुस्तकात चुका, इतर ठिकाणी चुका, आणि मग विद्यार्थ्यांनी करायचं काय? आणि मग अशा प्रकारे झालेल्या चुकांचं सगळं खापर पुन्हा शाळेवर आणि विद्यार्थ्यावर फोडणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार सरकारनं करणं आवश्यक आहे. मला या ठिकाणी एक विनंती करायची आहे की ज्या ज्या पाठ्यपुस्तकामध्ये अशा प्रकारच्या चुका झालेल्या असतील त्या संपूर्ण चुका दुरुस्त करण्याची खात्री झाल्यानंतरच ही पुस्तकं छापली जाणं अत्यंत आवश्यक आहे. लवकरात लवकर पुस्तक विद्यार्थ्याच्या हातात गेलं पाहिजे असा दृष्टिकोन समोर ठेवून त्याच्यामध्ये अक्षम्य चुका जर असतील तर ती स्वीकार्य गोष्ट नाही. अशा प्रकारे यापूर्वीही अनेक वेळा पाठ्यपुस्तकातून चुका झाल्या, पण तक्रार झाल्यानंतर सरकारनं ती पुस्तकं ताबडतोब बदलून दुसरी पुस्तकं छापलेली आहेत. त्याप्रमाणेच यंदाही यावर्षीही जी पुस्तकं तयार करण्यात आलेली आहेत, मग ते कोणत्याही भाषेतील असो, मराठी असो, कन्नड असो, इंग्रजी असो अथवा इतर तमिळ तेलुगू भाषेतील असो, या सगळ्या पुस्तकामधल्या या चुका दुरुस्त करून चांगली आणि शुद्ध पुस्तकं विद्यार्थ्यांच्या हातामध्ये जाणं हे अतिशय योग्य आहे आणि त्यासाठी कर्नाटक सरकार योग्य तो क्रम घेईल असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी या चुका केलेल्या आहेत त्यांना याचा जाब विचारलं जाणं हे सुद्धा आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा शुद्ध अशा स्थितीतील पुस्तकं विद्यार्थ्यांच्या हाती देण्यासाठी जे जे काही करता येईल ते करावं, असं सगळ्या मराठी भाषिकांच्या वतीनं मी या सर्व मराठी शिक्षकांना विनंती करतो. जर या चुका दुरुस्त न करता पुस्तकं अशीच विद्यार्थ्यांच्या माथी मारण्यात येतील, तर त्याविरुद्ध मोठं आंदोलन विद्यार्थी आणि पालक करतील, याची दखल कर्नाटक सरकारनं घ्यावी, अशी सरकारला माझी विनंती आहे.